नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झाला की घराघरांत शिवभक्तीचं वातावरण भरून जातं. पण याच महिन्यात अनेक घरांमध्ये अचानक संकट, मानसिक तणाव, आर्थिक अडचणी आणि शरीर सामर्थ्य कमी होतं. असं का होतं? कारण श्रावण म्हणजे तपश्चर्येचा, शुद्ध आहार, विचाराचा आणि आत्मशुद्धीचा काळ. जर आपण या काळात योग्य उपाय केले तर देवाची कृपा लगेचच अनुभवता येते. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्रावण महिन्यात घरात संकट, वाद, रोग आणि दारिद्र्य दूर करणारे सात अत्यंत प्रभावी आणि पारंपरिक घरगुती उपाय. हे उपाय शास्त्राधारित आहे, सोपे आहेत आणि अनुभव सिद्ध आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक खास शिवकृपा टिकवून ठेवणारा उपाय देखील मी शेअर करणार आहे. पहिला प्रभावी उपाय, सोमवारच्या दिवशी घरात गंध, फुलं आणि तांदळाचा एक छोटा नैवेद्य ठेवा. त्यावर ताजं तुळशीपत्र ठेवा आणि ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय शिवतत्व, विष्णुतत्व संतुलित करून घरात शांतता निर्माण करतो. लाभ काय होतो तर घरातील दुष्ट ऊर्जा, तणाव आणि मानसिक अस्वस्थता दूर होते. दुसरा प्रभावी उपाय, दर श्रावण सोमवारी शिवपूजेनंतर एक बेलफळ आणि एक ताजं बेलपत्र देवघरात ठेवा. दर सोमवारी बेलपत्र नवीन असावं. लाभ काय होतो तर घरातले वाद, कोर्ट कचेरीचे प्रश्न आणि वाईट नजरेचा परिणाम कमी होतो. तिसरा प्रभावी उपाय, श्रावण महिन्यातल्या शनिवारी किंवा सोमवार सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि ओम नमः भगवते वासुदेवाय म्हणत सात प्रदक्षिणा मारा. लाभ काय होतो तर पितृदोष, वंशातील अडथळे आणि दैनंदिन संघर्ष कमी होतात. तिसरा प्रभावी उपाय, पाचमुखी रुद्राक्ष स्वच्छ करून देवघरात ठेवा आणि दररोज संध्याकाळी धूप दाखवा. लाभ काय होतो तर घरात सकारात्मक ऊर्जा, वास्तुशांती आणि आर्थिक अडथळे दूर होतात. चौथा प्रभावी उपाय, श्रावण सोमवार किंवा गुरुवारी दरवाज्यावर हळद कुंकुने ओम आणि दोन तुळशीच्या पानांचा आकृती बनवा. लाभ काय होतो तर घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. पाचवा प्रभावी उपाय, शिवपूजेनंतर दररोज संध्याकाळी शंख वाजवा आणि रुद्रगायत्री मंत्र अकरा वेळा जपा. मंत्र कोणता आहे तर ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. लाभ काय होतो तर डोळ्यांना, मनाला आणि वास्तूला शुद्धी लाभते, संस्कार आणि सत्वगुण वाढतो. हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. सातवा प्रभावी उपाय, श्रावणात किमान एका सोमवारी गरीब किंवा गरजू व्यक्तीला जेवण द्या. घरातच केलेलं शुद्ध अन्न असावं. लाभ काय होतो तर घरात अन्नाची कमतरता कधीच येत नाही, पितर प्रसन्न होतात आणि घरात समाधान नांदतं. शेवटची खास टीप ती म्हणजे श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी घरात एक तांब्याचा लोटा गंगाजलाने भरून त्यात पाच तुळशीपत्र, एक रुपया नाणं आणि थोडंस गोमूत्र घालून देवघरात ठेवा. दररोज त्यासमोर एक दिवा लावा. असं केल्याने संपूर्ण वर्षभर घरात संकट टळतात आणि शिवकृपा राहते. तर मंडळी, हे होते श्रावण महिन्यात घरात संकट दूर करणारे सात पारंपरिक, घरगुती, सोपे आणि प्रभावी उपाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या कुटुंबियांपर्यंत शेअर करा आणि अशाच अजून उपायांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.